नमस्कार, Dipsan Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पावभाजी करणार आहोत. त्यासाठी मी इथे घेतले आहेत बटाटे घेतले दोन ते तीन मोठ्या आकाराचे, फ्लावर घेतली आणि हिरवे मटार. भाज्या ज्या आहेत तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. आता या भाज्या मी स्वच्छ निवडून धुवून घेतल्या आहेत. आता कुकरमध्ये चार ते पाच सीट्या काढून घेणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलं आहे. दोन मोठ्या आकाराचे कांदे घेतलेत कट करून, दोन मोठ्या आकाराचे टोमॅटो घेतलेत. त्यानंतर मी इथे मसाले घेतलेत, मीठ चवीनुसार घेतलं आहे, मॅगी मसाला घेतला आहे, लाल तिखट, त्यानंतर पावभाजी मसाला घेतला आहे, त्यानंतर आलं लसूणची पेस्ट घेतली आहे, त्यानंतर हळद घेतली आहे आणि त्यानंतर इथे एव्हरेस्टचा मसाला घेतला आहे. चला तर इथे आपण पाहू शकता आपल्या भाज्या ज्या आहेत छान शिजल्या आहेत. चला तर मग आता मी इथे छोट्या पातेल्यामध्ये तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल आपलं इथे छान तापलं आहे. त्यामध्ये मी जो कांदा घेतला होता कट करून तो टाकते. कांदा चांगला ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. थोडंसं मी मीठ टाकून घेते म्हणजे मग कांदा लवकर परतला जाईल. इथे मी टोमॅटो टाकले आहेत. त्यानंतर मी इथे मीठ घेतलं आहे चवीनुसार, हळद घेतलं आहे, मॅगी मसाला, पावभाजी मसाला आणि एव्हरेस्टचा मसाला घेतला आहे. आता हे टोमॅटो जे घेतले आहेत आपण मऊसूत होईपर्यंत पाच मिनटं मंद आचेवर ठेवणार आहोत. चला तर इथे आपण पाहू शकता आपले टोमॅटो जे आहेत तर छान शिजले आहेत. त्यानंतर आपण यामध्ये ॲड करणार आहोत ज्या भाज्या शिजवल्या होत्या, ज्या भाज्या शिजवल्या आहेत त्या भाज्या आपण ॲड करणार आहे. तुम्हाला जर यामध्ये पाणी ॲड करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आता व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहे.
ते एकत्रित केल्यानंतर पाच मिनिटं आपण यावर झाकण ठेवून झाकण ठेवणार आहे. चला तर इथे आपण पाहू शकता आपली भाजी जी आहे रेडी झाली आहे. आता वरतून भरपूर अशी कोथिंबीर टाकणार आहे. अतिशय छान असा सुगंध येतोय मसाल्यांमुळे. गरमागरम भाजी आता आपण पावबरोबर सर्व करणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की घरी ट्राय करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.